mauli mauli लय गाढ झोपला mauli. mauli mauli माऊलीला कडक झोप लागली. हे बघा, सकाळचा खेळत होता, गाढ झोपला. काय करते?
गाडी येऊ राहिली ना.
कोणाची गाडी?
खंडूनी गाडी घेतली, मोटरसायकल.
खंडूनी?
हा, त्याचा फोन आला होता, ताट करून ठेव ओवाळायला, म्हणून पूजेचं ताट तयार करून राहिले.
अच्छा अच्छा, कोणती गाडी घेतली?
मोटरसायकल.
बर, mauli तर झोपलाय आता.
जाऊ दे, झोपू दे त्याला.
गाडी आणायला कोण कोण गेलंय?
पप्पा न तो
अच्छा,
आले ते झोपलीवर.
तर मित्रांनो पूजेचं ताट तयार करून ठेवलं बघा. गाडी ओवाळण्यासाठी चाललेली तयारी आहे.
हा ना, येते ना गाडी, त्यावर फुलं बिलं घेते ना तोडून.
बरं बरं, तर आपल्याकडं फुलांची काही कमी नाही, आपण भरपूर फुलांची झाडं लावले या ठिकाणी. हे बघा, इथं गुलाबालाही भरपूर फुलं आहे.
आज तरी उन्हाने सुकले, नाही तर रोज तर लय दाट राहते या गुलाबाला.
ते आपण तोडत नाही तर कितीतरी फुलं वाळून गेले पाहिजे.
मग बाईले काटे हो, गावठी गुलाब आहे ना.
ते बघ, ते हे घे ना जास्वंदीचे बाय, किती फ्रेश फुलं आहे. हे बघा इकडं एकदम फ्रेश फुलं आहे बघा.
तिकडं तर भरपूर आहे. वासून दिला
कधी येणार आहे तो इथं?
तो काय आला.
तर मित्रांनो हे बघा, ही नवीन गाडी आणली बघा खंडोनी, माऊलीच्या मामाने आणली नवीन गाडी. तर आता शीतल या गाडीला ओवाळणार आहे. गाडी कुठली पण ही?
ही बजाज पल्सर एकशे सव्वाशे सीसी.
पल्सर सव्वाशे सी सी.
दिवा विजला वाऱ्याने.
हे काढून टाकायचं ना. आणि त्याची जुनी गाडी होती तिकडे, ती बघा, ती होंडाची गाडी आहे. दहा वर्ष झाले त्या गाडीला. त्याच्यानंतर दहा वर्षानंतर खंडोनी माऊलीच्या मामाने ही गाडी घेतली नवी. त्याच्या आयुष्यातली ही आनंदाची गोष्ट आहे एकदम. तर आता तो पहिल्यांदा बहिणीच्या दारामध्ये त्यांनी गाडी आणली ओवाळ ओवाळण्यासाठी. तर पेढे पण सोबत आणलेले आहे बहुतेक. हे बघा याच्यामध्ये पेढे, पेढेच आहे ना, पेढे.
दिवाच राय ना, वार आहे ना.
गाडी एकदम छान आहे आणि ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय छान आहे या पल्सरचं.
ते दोन ही पंचावन्न ते साठच्या घरा
हिला किती ॲव्हरेज आहे? हा पेढा दिलाय खंडूने आणि हा एक पेढा दिलाय माऊलीसाठी.
माऊलीला.
तर mauli आता झोपलेला आहे. ही केवढ्याला पडली गाडी?
ही एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार रुपयाला. आणि डाऊन पेमेंट किती केलं?
कॅश केली पूर्ण गाडी.
पण मग तुम्ही सकाळचे गेले होते, मग इतका वेळ का लागला?
गर्दी भरपूर होती ना गाड्या घ्यायला तिथं.
चांगलं चांगलं.
बैठकले भारी हो.
एक चक्कर मारून पाहायचा होता, पण आता mauli झोपला नेमके.
लांबच्या रुटिंगला गाडी आहे ना, चालायला एकदम मस्त आहे.
हां, ही इकडं होंडाची गाडी आहे, त्याच्यावर पार्सलचं काम करतो तो, पार्सल वाटायचं ॲमेझॉनचं, मिशोचं, फ्लिपकार्टचं.
ही हो- होंडाची गाडी. हा, ॲमेझॉनचं मिशो.
तर ही गाडी घरगुती त्यांना फिरायसाठी गाडी घेतली.
ओके.
हे बघा, स्वस्तिक पण काढून झालं आता. तर आता बहिणीच्या दारात ही गाडी ओवाळली. आता तो गाडी घेऊन जाणार आहे थेट घरी. त्याचं घर पण आहे बघा समोरच आहे.
चला येऊ का?
हो.
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही पल्सर नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.